नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. मांगूर ग्राम तलाव सुशोभीकरण कामाचा शुभारंभ. मांगूर येथे बसस्थानकाजवळ ग्राम तलाव असून हा तलाव गावाची शान आहे. याच तलावाच्या सुशोभीकरणासाठी आमदार शशिकला जोल्ले यांनी माजी खासदार व जिल्हा बँक अध्यक्ष अण्णासाहेब जोल्ले यांच्या मार्गदर्शनाने चौदा लाख रुपये निधी मंजूर केला आहे. या निधीमधून तलाव सुशोभीकरण करण्याच्या कामाचा शुभारंभ कर मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. प्रारंभी कुमार बन्ने यांनी स्वागत केले. त्यानंतर निपाणी भाजप ग्रामीण अध्यक्ष बाळासाहेब कदम यांच्या अध्यक्षतेखाली आनंद ऐनापुरे यांच्या हस्ते पूजन करून व अभय निर्वाणे, संदीप पाटील, विनोद बोधले व मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढून कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी निपाणी भाजपा ग्रामीण अध्यक्षपदी बाळासाहेब कदम यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी राजेश पाटील बोलताना म्हणाले की, आमदार शशिकला जोल्ले व जिल्हा बँक अध्यक्ष अण्णासाहेब जोल्ले यांनी मांगूर गावी असलेल्या ग्राम तलावाच्या सुशोभीकरणासाठी विशेष निधी मंजूर करून मांगूरवासियांना व शेतकरी वर्गाला दिलासा दिला आहे. त्यांनी मांगूर गावी आतापर्यंत बरेच विकासकामे राबवले आहेत, याची जाण ठेवून आम्ही त्यांच्या पाठीशी राहिले पाहिजे असे सांगून त्यांनी मंजूर केलेल्या निधीबद्दल आभार व्यक्त केले.
आमच्या मागच्या नेत्या, या निपाणी मतदारसंघाचे आमदार आदरणीय सौभाग्यवती जोल्ले त्याचप्रमाणे आमचे नेते माजी खासदार आदरणीय अण्णासाहेब जोल्ले यांच्या नेतृत्वाखाली या मतदारसंघामध्ये विकास कामाची कायमस्वरूपी असं गौड गौडधोड चालू असत्या.
याप्रसंगी हाल शुगर व्हाईस चेअरमन पवन पाटील, संचालक श्रीकांत पन्ने, सुहास गुगे, देवाप्पा देवकते, वीरेंद्र माने, राजू कोराडे यांच्यासह भाजप कार्यकर्ते व ग्रामस्थ उपस्थित होते. मित्र हो, विचारांचा तारा न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून, लाईक करून शेअर करावे अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. विचारांचा तारा न्यूजसाठी मांगूरहून रंगराव बन्ने, बारवाड.
त्यामध्ये या अग्रभागी मांगूर या गावामध्ये सतत त्यांचं या ठिकाणी विकासाचं काम आणि विकासाचं पर्व त्यांनी या ठिकाणी आम्हाला त्यांनी देत असतात. त्याचप्रमाणे त्यांनी समाजामध्ये काम करत असताना शैक्षणिक काम असू दे, राजकीय काम असू दे, त्याच्यानंतर धार्मिक क्षेत्र असू दे, अशा विविध अंगांना त्यांनी मदत देण्याची कायम त्यांची खासियत आहे. मगाशी या आरोग्याच्या सुविधेसाठी त्यांनी आरोग्याची गरज बघ बघून या आरोग्य विभागामध्ये त्यांनी सुद्धा आठ लाखाचा निधी या ठिकाणी दिला. त्याचप्रमाणे या ठिकाणी या भागातील लोक असू देत किंवा या मांगूरमधील ग्रामस्थांना या ठिकाणी एक फिरण्यासाठी म्हणा किंवा येथील शेतकऱ्यांना जाणे येण्यासाठी म्हणून या ठिकाणी पिविंग ब्लॉकचा रस्ता हा चौदा लाखाचा रस्ता त्यांनी या ठिकाणी मंजूर करून दिलेला आहे. त्याबद्दल मी समस्त आमच्या मांगूर ग्रामस्थांच्या वतीनं, भारतीय जनता पार्टी यांच्या वतीनं मी अण्णा आणि वहिनी यांचं मनापासून अगदी त्यांना मी धन्यवाद देतो.